धनुष्यबाण ह्यांनाच मत, सत्यजित जाधव यांनाच मतदान द्यायचं असं सर्वांनीच ठाम निर्णय घेतलेला आहे.
प्रभाग क्रमांक 11मध्ये महायुतीचं पॅनेल विजय होईल का?
100% विजय होणार. महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येणार.
kolhapur महानगरपालिकेमध्ये कुणाची सत्ता येईल, काय वाटतंय तुम्हाला?
अगदी निश्चित 100% महायुतीची सत्ता येईल. यावर्षी यावेळेला पूर्णपणे बदल होईल, महायुतीची सत्ता येणार.
11चा जर विचार केला तर मला असं वाटायला लागले अखंड पॅनेल येणार महायुतीचं.
बाकीचं काय सांगणार नाही, युतीची सत्ता येणार.
4 जण निवडलेले आहेत की बाबा कुठेतरी प्रभाग क्रमांक 11 डेव्हलप होणार यंदा.
एक नागरिक आहात तुम्ही, या संपूर्ण भागामध्ये फिरता, तर इथल्या जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद चांगला आहे इथला. त्यांचं पण मत आहे की आपण महायुतीला निवडून द्यावं. एकनाथ शिंदेंच्याकडून म्हणजे त्यांना सुविधा सगळ्या मिळाल्या, त्यामुळं सगळेच नागरिक उत्सुक आहेत.
लाडकी बहिणीचा काय इथं प्रभाव पडणार काय?
पडणार की, निश्चितच पडणार, पडणार.
तुमच्या प्रभागातील महिलांचा कसा प्रतिसाद आहे?
चांगला आहे प्रतिसाद, प्रत्येकांचा घरोघरी प्रतिसाद हा चांगला आहे. म्हणजे शिवसेना धनुष्यबाण ह्यांनाच मत, सत्यजित जाधव यांनाच मतदान द्यायचं असं सर्वांनीच ठाम निर्णय घेतलेला आहे.
काय कसं आहे प्रभाग क्रमांक 11मध्ये वातावरण?
प्रभाग क्रमांक 11मध्ये महायुती भाजप शिवसेनेचे वातावरण आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये म्हणजे नेत्यांची ताकद इथं भरपूर लागली आहे. चंद्रकांत दादा असून देत, मुन्ना महाडिक असून देत, आपले हसन मुश्रीफ साहेब, राजेश क्षीरसागर यांनी पूर्ण फोकस ह्या प्रभाग क्रमांक 11 केला आहे.
आणि प्रभाग क्रमांक 11मधले जे उमेदवार आहेत ते खरोखर काम करण्यासारखे आहेत कधी?
हो, त्यासनी ह्यांच्या आधी पण काम करण्याचा अनुभव होता आणि इथून पुढे पण राहणारच आहे. त्यामुळे त्यासनी सांगण्याचा गोष्ट म्हणजे नवीन उमेदवार आहे आणि कामं करायला म्हणजे त्याला पुढचा हे मिळायला पाहिजे, फोकस मिळायला पाहिजे. ह्यासनी आपण सांगू शकत नाही किंवा हे काम करा ते काम करा, ते आपोआप त्यांचे त्यांचे काम त्यासनी ह्याच्या आधी माहिती आहे, त्यामुळे पुढं करत राहणार काम.
लोकांनी त्यांना निवडून द्यायला पाहिजे का नको?
100% द्यायला पाहिजे.
असं का वाटते तुम्हाला?
आता दिल्लीत आपली महायुती सत्ता आहे, केंद्रात महायुतीची सत्ता आहे, त्याच्यामुळे फंडिंग आपल्या ह्याला प्रभागाला वरनं पूर्ण हे भाजप सरकारचंच येणार, त्याच्यामुळे इथं आपल्याला महायुतीच पाहिजे आहे.
प्रभाग क्रमांक 11मध्ये महायुतीचं पॅनेल विजय होईल का?
100% विजय होणार, महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येणार.
काय वाटते तुम्हाला प्रभाग क्रमांक 11मध्ये कोणते उमेदवार विजयी होतील आणि कुणाला पाठिंबा असेल?
महायुतीलाच पाठिंबा असेल आणि महायुतीचे सर्व उमेदवार विजयी होतील आणि माधुरी किरण नकाते यांचा विजय निश्चित आहे.
असं का वाटतंय तुम्हाला की महायुतीचे उमेदवार विजयी होतील?
कारण कामं त्यांनी विकास कामं केलेले आहेत, त्या जोरावरच ते निवडून येतील.
अच्छा, त्यांच्या पॅनलमध्ये जे उमेदवार आहेत त्यांचा कसा विचार करताय तुम्ही?
विकास कामांच्या नाही, महायुतीचं कसं आहे, आपलं महायुती सरकार आलं तर वर सरकार असल्यामुळे केंद्रात राज्यात परत महापालिकेत आल्यामुळे निधी चांगल्या प्रकारे आणि कामं चांगल्या प्रकारे होतील. या दृष्टीनं महायुतीला निवडून दिलेलं योग्य ठरेल.
आता तुम्ही संपूर्ण kolhapurमध्ये फिरतायत, वातावरण पाहताय, राजकारण सुरू झालेलं आहे. कोणत्या पक्षाला चांगलं वातावरण आहे, पोषक वातावरण आहे असं वाटतंय तुम्हाला kolhapurमध्ये?
kolhapurमध्ये बघायला गेलं तर महायुतीचं सरकार 100% येणार आहे. कारण हो हो कारण महायुतीचं जे आता जे आपण बघायला लागलो कार्य, म्हणजे आता जे केंद्रात असू दे किंवा राज्यात असू दे, जे कार्य होते ते खरोखर अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं कार्य चालू आहे आणि तेच कार्य kolhapurातसुद्धा व्हावं ह्यासाठी महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे.
प्रभाग क्रमांक 11चा जर विचार केला तर या प्रभागामध्ये कोणकोणते उमेदवार सरस ठरत आहेत आता सध्यापर्यंत?
प्रभाग क्रमांक 11मध्ये जे आता युतीचे उमेदवार आहेत, माधुरी नखाते आहेत, चंद्रकांतदादांचे मुलगा जो आहे ते सत्यजित जाधव ते आहेत, परत 2 उमेदवार आहेत. तर हे सगळे उमेदवार खरोखर निवडून येणार आहेत, कारण इथं भाजपचं कमळ, शिवसेनेचं धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचं घड्याळ ह्या चिन्हावरती खरोखर सगळे उमेदवार निवडून येतील.
ते उमेदवार जे युतीने दिलेले आहेत ते खरोखर सक्षम आहेत?
नाही, खरोखर सक्षम आहेत. कारण माधुरीताईंचं जर काम या प्रभागातलं बघितलं पहिलं तर खरोखर उल्लेखनीय काम आहे. त्यांनी या प्रभागामध्ये 7 बागा ज्या लोकांसाठी तयार केलेल्या आहेत, त्याचबरोबर रस्ते, गटाराची कामं, परत त्याचबरोबर मैत्रीण फाउंडेशन हे त्यांनी जे चालवलेलं जे कार्य आहे त्या मैत्रीण फाउंडेशनच्या माध्यमातून त्यासाठी महिलांचं सबलीकरण हा खरोखर उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केलेली आहे.
kolhapur महानगरपालिकेमध्ये कुणाची सत्ता येईल, काय वाटतंय तुम्हाला?
अगदी निश्चित 100% महायुतीची सत्ता येईल यावर्षी. यावेळेला पूर्णपणे बदल होईल, महायुतीची सत्ता येणार.
महायुतीचीच सत्ता येणार असं का वाटतंय तुम्हाला?
हो, अगदी. नाही, अगदी जसं आता गेली 10-15 वर्ष बघितलं तर जे मोदी गव्हर्नमेंटनी जे काही काम केलेलं आहे त्याच्या बेसिसवरती आणि केंद्रात आणि राज्यातसुद्धा आता महायुती सत्ता असल्यामुळे फेवरेबल वातावरण आहे सगळ्याच महानगरपालिकेसाठी. त्यामुळं kolhapurमध्ये सत्तांतर होण्यास काहीच हरकत नाही.
2026ची इलेक्शन बघता kolhapur महानगरपालिका पंचवार्षिक, तर मला आता असं चित्र जाणवा लागले की पब्लिकच्या बायकांच्या म्हणजे ज्या आहेत त्यांच्या तोंडातून स्वतः निघाली की यावेळेला महायुतीची सत्ता येणार असं वाटायला लागले.
नाही, काय लोक पण असं पण म्हणालेत की महाविकास आघाडीला पण चांगलं वातावरण आहे यावेळी.
मला तुम्ही सांगा, एक महाविकास आघाडीने केले काय, केले काय, कुठले प्रश्न मार्गी लावले सांगा?
तुम्ही मला सोडून इतर लोकांना पण विचारावा, भरपूर आहेत, म्हणजे थेट पाईप लाईन योजना ते भरपूर आहेत, असे प्रश्न भरपूर आहेत. आता टोल नाक्याचा जो विषय ते होता तो महायुतीने क्षीरसागर साहेब ते पुढाकार घेऊन तो विषय झालेला आहे.
आणि प्रभाग क्रमांक 11चा जर विचार केला तुम्ही स्पेसिफिक,
11चा जर विचार केला तर मला असं वाटायला लागले अखंड पॅनेल येणार महायुतीचं.
अखंड
वरिष्ठ लोकांनी जी उमेदवार दिलेले आहेत ती योग्य आणि खरोखर म्हणजे एक मागासवर्गीय ह्याच्यातला गिरीश साळोखे म्हणून आपले मित्र आहेत, त्यांच्या मिसेसना म्हणजे जी BJPनं उमेदवारी दिलेली आहे, परत ओपनमधून नाकाते असतील किंवा यशोदा मोहिते, चांगले उमेदवार दिलेले आहेत. आणि आमदार चंद्रकांत जाधव यांचे पुत्र सत्यजित जाधव त्यांना पण उमेदवारी मिळाले, म्हणजे चांगल्या दृष्टिकोनातूनच दिलेलं आहे महायुतीनं. आणि सगळी म्हणजे हीच उमेदवार अशी आहे, 4 जणं निवडलेले आहेत की बाबा कुठेतरी प्रभाग क्रमांक 11 डेव्हलप होणार, यंदा डेव्हलप होणार आणि महायुतीच्या माध्यमातून फंड भरपूर मिळणार. ज्या आता ओपन पेसेस ते नाहीत तिथं कचरा कोंडा ते झालेला आहेत. मला तरी असं वाटायला लागले की ते कधी एकदा इलेक्शन होईल, निकाल लागेल आणि ते फंडिंग ओपन पेस आहेत ते बाबा कुठेतरी हिने प्रश्न मार्गी लावून तिथं बाग बगीचा वगैरे झाली तर लहान मुलं तिथं म्हणजे सगळ्यांच्या वृद्ध लोक महिला वगैरे ते नाहीत, त्यांनी उठाय बसायला म्हणजे चांगलं आहे ते.
तुम्ही एक कोल्हापुरातील ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्हाला राजकारणाची जाणीव आहे.
हां, नाही, राजकारणाशी काय संबंध नाही.
राजकारण असू दे, तुम्ही भरपूर राजकारण पक्षांचं युती आघाड्या सर्व पाहिलेल्या आहेत. तुमचा एक अंदाज काय यावेळी कोल्हापूरमध्ये?
हे बघा, मला एकच म्हणायचं आहे की बुडत्या जहाजात बसू नये लोकांनी, बाकीचं काय सांगणार नाही.
हां,
युतीची सत्ता येणार.
माहितीच
हो, महायुतीची सत्ता येणार.
का असं का वाटतंय तुम्हाला माहिती?
असं का वाटतं म्हणजे ते आहे गेल्या आता 5 वर्षात केंद्रामध्ये जे मोदी आहेत त्यांनी काय जो विकास केला आहे देशाचा त्याच्यावरून सांगतो तुम्हाला. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे.
नाही, काही लोक म्हणतायत की महाविकास आघाडीला पण चांगलं वातावरण आहे कोल्हापूरमध्ये, तर असं आहे का?
काय केलं आहे जरा मला सांगा मग तुम्ही. पाणी किती वर्ष आम्ही पितोय सांगा. ती शेती सगळी बाद झाली शेतकऱ्यांची, फुटकं पाईप लावून. हां, खरे आहे का खोटे? मी बोलतोय खरं आहे का खोटं आहे बघूया.
थेट थेट पाईपलाईनचं पाणी आलेलं नाही अजून.
आलेलं आहे सगळ्या शेतकऱ्यांची शेती सगळी बाद करून टाकली ती.
कोल्हापूरमध्ये प्रभाग क्रमांक 11 मधील महायुतीचा स्कोर किती असेल आणि संपूर्ण कोल्हापूरमध्ये महायुतीचा स्कोर किती असेल?
म्हणजे महायुतीच्या जागा किती येतील संपूर्ण कोल्हापूरमध्ये, काय वाटतंय तुम्हाला?
हे एकंदरीत जर बघितलं तर महायुती येईल.
महायुती येईल. आणि प्रभाग
81 जागापैकी जास्त मेजर.
आणि प्रभाग क्रमांक 11चा जर विचार केला तर कोणकोणते उमेदवार विजयी होतील आणि आपला पाठिंबा कुणाला असेल?
नकाते, वहिनी आमच्या माधुरी, सौ माधुरी किरण नकाते.
हां, आणि त्यांच्या पॅनलमधील जे बाकीचे उमेदवार आहेत
त्यांना चौघांनाही.
प्रभाग क्रमांक 11चा जर विचार केला तर कोणते उमेदवार विजयी होतील असं वाटतंय तुम्हाला?
मला वाटतं प्रभाग 11मध्ये आता सध्याची परिस्थिती जर बघितली तर एकूण महायुतीसाठी चांगला आहे आणि त्यामुळं एकूण महायुतीने केलेले राज्यात आणि केंद्रात ह्याच्या अनुसरून भरपूर कामं केलेली आहेत आणि यामध्ये प्रामुख्याने महायुतीनं केलेल्या कामाच्या जोरावर बरेचशा सीट ह्या युतीच्या येतील आणि मला वाटतं आहे कॉर्पोरेशन महापालिकेमध्ये महापौर युतीचाच होईल असं मला 100% वाटतं आहे. येणाऱ्या भविष्यकाळात राज्याच्या आणि केंद्राच्या माध्यमातून महापालिकेच्या माध्यमातून बरीचशी कामं चांगल्या प्रकारे होतील आणि हे उमेदवार चांगल्या प्रकारे कार्य करतील. यामुळं महायुतीला निवडून देणं आजची गरज आहे. त्यामुळं एकूण सगळी भागात भाग परिचयमध्ये चांगला विकास होईल.
प्रभाग क्रमांक 11चा जर खास करून विचार केला तर कोणते स्पेसिफिक उमेदवार विजयी होतील असं वाटतंय तुम्हाला?
मला वाटतं महायुतीचे जवळजवळ सर्वच उमेदवार विजय होतील अशी मला आशा आहे आणि 100% होतील.